D N A news Nashik, शोध सत्याचा.
जागतिक अपंग दिनाचं औचित्य साधत नाशिकमधून जवळपास सहाशे दिव्यांग विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली काढण्यात आली होती. नाशिक शहरातील अठरा दिव्यांग शाळांनी एकत्र येऊन ही रॅली काढली होती. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या हस्ते या रॅलीचं उद्घाटन करण्यात आलं आणि दिव्यांग विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी यावेळी सर्वांनी एक पाऊल पुढे येण्याचं आवाहन देखील आयोजकांकडून करण्यात आलंय. महाकवी कालिदास सभागृहापासून सुरू झालेली ही रॅली शहरातील विविध भागातून काढण्यात आली. दरम्यान यावेळी फिजिओथेरपी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत जनजागृती देखील केली. यावेळी दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळा बाबत प्रहार संघटना पदाधिकाऱ्यांकडून जनजागृती करण्यात आली. या रॅलीमध्ये जिल्हा समाज कल्याण अधिकारी हर्षदा बडगुजर, प्रहार संघटनेचे विविध पदाधिकारी आणि दिव्यांग विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.